नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे पाच दिवसाचा गणपती असतो.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत वडवलीला. तर वडवली ही आमच्या आत्याचं गाव आहे. तर आत्याकडे सुद्धा गणपती असतो, तर तिकडेच चाललो आहे. बाबा ॲक्च्युली दोन तीन दिवसापूर्वी गेलेले आहेत, दोन दिवसापूर्वी गेलेले आहेत आणि मी आज चाललो आहे. वडवली गाव हे आमच्यापासून जवळजवळ सहा किलोमीटर अंतरावरती आहे. आता एस टी येईल, तर एस टीने जाणार आहोत आपण. गाडी येते दहा वाजता, दहा सव्वा दहापर्यंत येते.
हे मोठे बाबा आले.
ए, कुठे चाललायस तू? हा, कुठे?
पावडर घ्यायला. पावडर घ्यायला.
काय घ्यायला?
पावडर.
पावडर?
पावडर, तोंडाला पावडर नाही ते घ्यायला जातो.
ते आणायला चाललायस तू?
हा.
खास पावडर आणायला?
हो, तर पावडरचा डबा सुवर्ण संपलाय, तो गोरा व्हायला गोरा दिसत नाही.
गोरा पाहिजे व्हायला. अ, तू मोठा डबा घेऊनच यायचा ना मुंबईवरून. हा, विसरलास कसा तू?
तर आम्हाला वाटतं इथं होता ना, तर संपला कधी मे महिन्यात येतो. काय लावी निचा पांढर. ए बाबू,
तुझा व्हिडिओ
हे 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 मोठे बाबा, हे पण मोठे बाबा.
डान्स चांगला करतोस.
मी यावर्षी गणपतीत असा नाचणार, असा नाचणार की गुलाल उधळणार, गुलाल.
हम्म, पावडर घ्यायला.
काही घरी आहेत ना? हो. मुली मी जाता फिरायला आले. जाऊन आले.
नाही, देवाला जाते.
हा, आम्ही कुठे आल्या?
तर आता आपण वडवलीला उतरलेला, वडवली स्टॉपला. तर बघा, हा रस्ता पुढे जातो देवारला आणि हा रस्ता जातो गावामध्ये. हे बघा, एस टी थांबा वडवली. गँग बघा कशी बसले. हे बघा, तर रोडपासून गाव जरा थोडंसं आतमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला चालत जावं लागणार आहे थोडंसं. बघा, गावामध्ये एंट्री केल्यानंतरच पहिले सुरुवातीलाच लागते ही जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा. हे बघा, खूप सुंदररित्या परिसर आहे सजवलेला, बाग वगैरे. हे बघा कोणतरी. नमस्कार. हो, हे बघा, जिल्हा परिषद आदर्श शाळा वडवली. आणि गाव इकडे खाली आहे. आत्या, काय बऱ्या आहेत ना?
काय जमत जमा करता
आ, दुवा म्हाका काय हवा तो गौरीला काय
की भाजी? हे काय, हे कुठलं झाड आहे
कोण गं म्हाका
आणि हे कशासाठी लागतं?
गौरीला.
गौरीला.
हा, वावसायला वावसायला लागतं.
अच्छा, व्यवसायाला लागतात. अच्छा,
शूटिंग झाली.
चला तर आई खाली आत्याकडे चाललंय.
हा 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 ये. हा हा.
हा मामी का बरे आहे ना? हो नमस्कार काका. तेच विचारलं आता आई ना, म्हटलं ते ब- बाहेर गेलेत, म्हटलं भे तुम्हाला पण भेटून जा, येतो घरी.
आताच येत आहे.
हो आत्ताच आलो मी. काका
ये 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 बाबा, आपला हा आला, विनय आलाय.
बरे आहेत ना?
हो, ये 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 ये.
नमस्कार. स्वप्नील
स्वप्नील तिकडे त्याच्या ऑफिसला गेलाय.
ऑफिसला. आई
चल, बरं झालं.
काकांकडे दीड दिवसाचा गणपती होता.
हो.
हम्म, गणपती पण इथेच विसर्जन केलेलं आहे घरीच्या घरी पिंपामध्ये.
हम्म, हम्म. आणि हे पर्यावरण, आपलं पर्यावरणाचं आता विरुद्ध पर्यावरण चांगलं झालं पाहिजे, घाण झाली नाही पाहिजे. त्याच्यामुळे आज फुलं वगैरे आम्ही शेतामध्ये टाकतो, त्याचा वापर शेतामध्ये सेंद्रिय खत होतो त्याचं, फुलाचं.
अच्छा, अगदी चांगलं चांगलं.
हा, आणि आपलं स्वच्छ राहिलं पाहिजे वातावरण, सगळं निर्माल्य होते सगळ्या गोष्टीमध्ये.
हम्म, नक्कीच.
आणि असं सर्वांनी करावं आणि हे बघून सर्वांनी ह्या गोष्टी पुढं करा. कारण काय, आता आपण नदीवर जातो, तो सगळा गाळ सगळा नदीमध्ये जातो, आपल्या समुद्रामध्ये दूषित होतो सगळ्या गोष्टीमध्ये.
नदीचं पाणी दूषित होतं.
त्याच्यामुळे सर्वांनी हा भाग केला पाहिजे आणि आपण पर्यावरण निर्मूलन हे सगळं सगळ्या जगाने जग जगजागृती केली पाहिजे या गोष्टीमध्ये.
अगदी बरोबर, नक्कीच
हा आम्ही मार्ग स्वीकारला आणि आपल्या सगळ्या सर्वांनीच करावं.
नक्कीच.
तर पायवाटा झाली.
त्यासाठी तुमचं अभिनंदन काका.
हा.
हो सगळे बरे आहेत. ही माणसं कोण नाही ना आली दादा? हा हा, अच्छा. तर मी लहान असताना माझ्या आईबरोबर इकडे सा बऱ्याचदा यायचो, त्यामुळे या सगळ्या आई वगैरे आमच्या ओळखीच्या आहेत. आहे ना आई? हम्म, लहान असताना खूपदा यायचो. नेटवर्क नाही तर इथे नेटवर्कसाठी मोबाईल ठेवलेला आहे आणि अलग अलग सीझनमध्ये अलग अलग <laughs> रेंज येते दादांच्या घरी. दादा कुठे कुठे ठेवल्यावरती कशी रेंज येते?
इथं आपण मार्कर केलाय.
अच्छा.
इथे उन्हाळ्यात, इथे पावसाळ्यात आणि इथे हिवाळ्यात.
हा. अरे बापरे.
तीनाचे मार्कर आहेत. त्याचा पॉईंट सरकवायला लागतो.
अच्छा, जिओला ना?
जिओ, फक्त जिओ.
हम्म. बघा मामीचे कणे काढणे चाललंय, गणपती उत्सव सुरू आहे. आई
बेला.
व मी म्हटलं नाही वाटतं हाक मारीत म्हणा.
हा असं कसं होईल, हाक नाही मारणार.
तोंडाला मी बघताय तोंडाकडं.
<laughs> काय बरे आहेत ना?
हाय बरं बाबा. बा आणि काल कोण आला? तूच काल आलास?
नाही,
बाबा आला, बाबा आला.
बाबा आलेत आमचे.
शेमतीचा ना?
हो हो हो.
मी कुठली?
<laughs> मी तुम्हाला नाही ओळखलं.
मी आता सालवाची तर ओळखती नाही.
ते लहान असतील तेव्हा त्यांना काय माहिती.
साळव्यांची
हम्म, चालेल.
माझा रघुनाथ आलाय
नाही, ते नाही, त्यांच्याकडे घरी गणपती येतो ना.
तिकडं.
हा हा.
होय काय? रघुनाथ माझा भाचास.
आपण पण तेव्हा म्हणायचं.
तर मामी आमची कणा काढते.
बाय कणा काढायचा ठेवला आणि भाच्याजवळ बोलायला लागली.
मग बोलाय बोलायला
मग भाचा आहे माझ्या
हो.
काय करू मग?
आलेला, आता बोलाय नको.
आता लादीची घर झाली, ती कणे नाही काढत कोणी आता, है ना?
काय काय मन ऐकू नाही येत.
घ घरामध्ये म्हटलं आता लोकांच्या लादी मारलेल्या, ते कणे आता नाही कोण काढत. हे जुनी आपली आहेत मातीची.
तुम्ही बा किती जण रे?
आम्ही तिघे जण आहे.
तिघ जण भाव.
हो, तिघे भाऊ. मामी चला येतो आता, खा, आत्याकडे जातो.
तुला जातात का
नाही नाही, निघणार आहे.
खाली आता आपल्या तिकडे जेवून जा.
हो, आत्याकडे निघायचं आहे मला लवकरच आता गाडीवरती पुन्हा.
हा बरोबर.
हा. नमस्कार मामा, काय बरे आहेत ना?
तुम्ही आंबोली ड्रायव्हरचे आहात ना?
हा हो. आता नाही, आता नाही ॲक्च्युली आता.
साखरते. हा, मी तुमचे अं, हे बघते युट्यूब वरती.
हा. हो का?
त्याची खारीवरती गेलेला त्या गावचे टाकायला आवडलं.
साखरी. तर आज गवर येणार आहे, तर सगळी तयारी चालली आहे. आपल्याकडे फक्त गवरच येते, अं, गणपती नसतं.
हा.
अच्छा. आई, तू नाव काय तुझं? स्वरा. हा, मी आलेलो तेव्हा भेटलेली शाळेमध्ये आहे ना? होय. ते काशीराम काका आहेत?
हो.
कुठे आहेत? घरात आहे?
आतमध्ये.
अच्छा. इकडे बघा भात पसवलं, पण हे हलवा भात आहे बघा, भात पसवलंय, लोंबी आलाय पूर्ण. हो काका, काका काय करताय?
काय बघा, तुम्ही केला ना जेवण, जेवण आलो ना.
अच्छा, काय फ्राय चाललंय? मच्छी फ्राय. <laughs> हे बघा काका जेवण बनवत आहेत, मच्छी फ्राय. मस्त मांदेली.
म्हणजे म्हणजे
काका म्हणत होते जेवूनच जा, तर चला काका ना आत्याकडे जायचं आहे. हा लेट होईल. मी दहा वाजता उतरलोय, आता किती सव्वा बारा साडेबारा झालेत, अजून गेलो नाही. चला तर हा ओके बाय. तर मी साडे दहाला एस टीतून उतरलो, आता जवळजवळ साडेबारा झाले, दोन तास झाले आणि मी काय अजून आत्याकडे गेलो नाही. लेट झालं, इकडेच फिरत राहिलो आहे कारण सगळेजण ओळखीचे आहेत आणि जवळचे नातेवाईक आहेत, त्यामुळे आणि गणपती उत्सवसुद्धा चालू आहे आणि त्यांच्याकडे नाही गेलं तर बरं वाटत नाही जाता जाता. तर आता आणखी आत्याचं घर खाली आहे तिकडे, आता तिकडे मामीकडे पण जाऊन येऊया. नमस्कार मामी,
बाबा ये.
काय बरं आहे ना?
होच बरा आहेस ना?
हो.
बसा.
पोरं सर्व आलेले खेळत आहेत. हे बघा, हे आत्याचं घर आहे, बाहेर कोणी नाहीत. अरे काय कसे आहे
दादा, मस्त.
आत्या?
अरे कोण आला? आम्ही वाट बघून दमलाव. कोण आलाय पाहुणा कुठला तर काय माहिती.
हे बघा आत्याकडचा गणपती आणि डेकोरेशन बघा, पावनखिंड.
पाहुण्याला बघायचं.
वा, खूप छान प्रकारे बनवले बघा.
मी बोलताय उतरण बारा वाजेपर्यंत ये.
एकटा झालास?
एकटाच. आत्या काय चाललंय?
काय चाललंय? जेवण चाललंय.
हो, आलास, कालच्यापासून वाट बघत होती तुझी.
हो
मग आता म्हटलं नाही ना, म्हटलं येणार, म्हटलं आल्याशिवाय राहणारच नाही तर.
हो, असं कसं होईल, येणार नाही.
मग किती कालपासून तुझी वाट अं, बघ.
रात्री आठवण काढलेली.
हा मामा पण आलेत?
मग हो, आम्ही काल आलाव.
हो.
अच्छा, तिकडे बसलेत मामा वगैरे. तर इकडे पण ताई, इकडे गणपती असतो, तिकडे जाऊया. अरे मंडळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार
दादा बरे आहेत ना?
नमस्कार. तुमची आम्ही आठवण करत आहोत, कधी तुमचं आगमन होतं ते आम्ही वाटत बघतोय. काल परवा आले, हे नव्हते आले.
आलो मी एस टीने आलो दहा वाजता. हा, वरून येईपर्यंत टाइम झाला.
आली आपली एस टी आली साखरी.
हो, साख साखरी कधीच गेली, आता बोरिवली गेली.
दुसरं कोण एकट्याला एकट्याला दुसरा तो आला तो माग- गेल्या वर्षी आलेला दोघं तिघं ते ते बा- बारके पण नाही आले ती गाणं बोलणारी काय.
एकटाच, कोण नाही आहे.
तर बघा आत्याने आता चहा आणि पोहे आणलाय नाश्ता. आत्याच्या घराच्या बाजूला पण दुसऱ्या घरांमध्ये गणपती आहे आणि तिथे महाप्रसाद आहे, तर तिथे बोलवलं आहे. तर आपल्याला बोलवलं आहे तर जाऊया आपण. जवळच आहे, बाजूचंच घर आहे. तर बघा सगळेजण जेवायला बसलेत पोरं. तर हे सुद्धा आमच्या आत्याचंच घर आहे. समोर आत्या आहे, आत्याची आई आणि माझी आजी सख्या बहिणी नाही. हम्म. तर हे आत्याची मुलं. ए तुझं नाव काय? हाय, तुझं नाव काय? नाव काय? हा अनुज. आणि पप्पांचं नाव?
बाबांचं नाव काय?
अनिल अनिल अनिल
हा अनुज अनिल
मोडकरे. मुक्काम हम्म वडवली.
हा <laughs>
पोस्ट सांग, पोस्ट तिकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
पोस्ट
देवारे.
तालुका
हा मंडणगड. अरे वा.
जिल्हा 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 सांग, जिल्हा बोल, जिल्हा जिल्हा.
हा रत्नागिरी. अरे वा, मस्त, छान.
रे. तू एकटा.
<laughs> तर आता इथे आत्याकडे पण सगळेजण आता जेवायला बसले आहेत. तर ही आमची मोठी आत्या आणि छोटी आत्या, दोन नंबर आत्या मुंबईला आहे आणि रोहिणी आणि इकडे आमचे भाई. बघा जेवणामध्ये काय काय आहे, मोदक. तर मी आत्याकडे आलेलो आहे आणि इकडे सर्व आजूबाजूच्या गणपतीच्या पाया पडून आता आलेलो आहे. आणि इथे मी आता आत्याच्या घरी आहे. आणि इकडे एक मला त्यांची कन्सेप्ट आहे ना खूप आवडली. तर पूर्वीच्या म्हणजे आपली जी जुनी परंपरा होती, म्हणजे बोलीभाषा इकडची गावाकडची, तर ते शब्द या टी शर्टवरती छापलेले आहेत आणि आपली बोलीभाषा कुठेतरी अशी विसरल्यागत आपण झालेलो आहे. तर माझ्या टी शर्टवरती तुम्ही पाहू शकता काय लिहिलेलं आहे, वाचा, हलू नाच वसाड्या. तर ही कन्सेप्ट कशी सुचली तर विचारूया. इकडे प्रथमेश आहे आणि सगळे बघा तुम्ही वाचा, मी नाय बा काय केला.
मी नाही बा काय केला.
तर इकडे रोशन आहे, आमच्या आत्याचा मुलगा. तर रोशन, तुम्हाला ही कन्सेप्ट कशी सुचली आणि याबद्दल अधिक माहिती काय सांगशील?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे पाच दिवसाचा गणपती असतो आणि गणपतीला आम्ही नवीन नवीन काहीतरी प्रयत्न करत असतो, नवीन आमचा संकल्प असतो, काहीतरी त्यातून लोकांना संदेश मिळावा, काहीतरी त्यातून लोकांनी बोध घ्यावा अशी आमची इच्छा असते. आणि तुम्हाला टी शर्टवरूनच थोडीफार आयडिया आली असेल की काहीतरी वेगळं आहे.
नक्कीच.
तर तुम्ही पाहताय की आता जसं तुम्ही सगळ्यांच्या टी शर्टवरती वेगवेगळे सेंटेन्स पाहिले की आणि ते आपले गावातील जे पूर्वीची लोकं म्हणायची की ही लँग्वेज ते आता कुठेतरी दुर्मिळ होत चालले किंवा आपण सध्याच्या कंडिशनमध्ये आपण त्या वापरत नाहीत किंवा काही प्रत्येकाचे रिझन वेगळं असेल, कोणाला आवडत नसेल किंवा काहींना लाज वाटत असेल. पण मला असं म्हणायचं आहे की आपली ही मायबोली आहे, बोलीभाषा आहे, ती आपल्याला अजूनपर्यंत जिवंत राहावी हा आमचा प्रयत्न आहे किंवा कुठेतरी ते हरवत चाललंय, ते हरवू नये, ती आपली लँग्वेज अशीच पुढे चालत राहावी. आपण खूप शिकलेले आहेत आजकाल, मुलं मुली एम बी ए झालेत, इंजिनियर झालेत. आपण मुंबईला हिंदी, इंग्लिश खूप लँग्वेज बोलतो, पण कुठेतरी हे आपण गावाला आल्यानंतर सुद्धा बोलत नाही, तर ही कुठेतरी खटकण्यासारखी गोष्ट आहे. तर असं ते होऊ नये आणि कुठेतरी लोकांना असं वाटावं की अरे ही लँग्वेज खूप छान आहे, आपण सध्याच्या नेहमीच्या युगात सुद्धा वापरायला पाहिजे. आणि ही लँग्वेज एक त्याच्यामध्ये गोडवा आहे, त्याच्यात एक प्रेम आहे, तर आपण त्या प्रेमाला विसरता कामा नये. आणि आजकाल फक्त ज्या पूर्वीची लोकं आहेत त्यांच्याकडेच ऐकायला मिळते, तर आपण आपलं काम आहे, आपलं तरुण विचार, तरुण मुलांचे विचार हे आपण त्याच्या थ्रू लोकांपर्यंत पोहोचवूया आणि आपली लँग्वेजवरती आपण प्रेम करायला पाहिजे आणि अशीच आपण जिवंत ठेवायला पाहिजे असं मला पर्सनली तरी वाटतं.
नक्कीच. तर तुझ्या टी शर्टवर दिलेलं आहे माझ्याशी लाडूकपा नाय.
हा, आता ह्या वाक्याचं जर बेसिकली आपण प्राकृत लँग्वेजमध्ये जर त्याच्या भाषेमध्ये उच्चार करायला गेलो तर आपण काय म्हणतो, माझ्याशी लाड नाही किंवा माझ्याशी मस्ती चालणार नाही आपण असं म्हणतो.
हा.
पण हे लँग्वेज किती गोड वाटते ऐकायला, तर आपण ते वापरायला पाहिजे. आपली सर्व लँग्वेजमध्ये इतर लोक जर त्यांची भाषेवरती एवढं प्रेम करत असतील तर आपण का करू नये किंवा आपण करायलाच पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. तर आपल्या म्हणजे अशी जी बोलीभाषा बोलणारे लोक असतात त्यांना अशिक्षित समजलं जातं, है ना?
हो, बरोबर.
प्रथमेश, तू काय सांगशील?
मी पण ते सांगेन की आपण अ, गणेशोत्सव म्हणजे कोकणामध्ये खूप भारी असतं. तर आमच्याकडे पाच दिवसाचा गणपती येतात. तर आम्ही नवीन नवीन योजना ठेवतो, म्हणजे टी शर्ट वगैरे असं तसं. तर ठरवलं की जरा कोकणी भाषेचा प्रचार अजून झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही अ, कोकणी भाषा छापलेली आहे. जसं मी नाही बा काय केलं आहे, आम्ही छापलं आहे, तर सर्वांनी छापलेलं आहे.
नक्कीच, खूप छान.
आता पहिल्यासारखा होत नाही.
<laughs> दादा, मुंबईशी कधी आला?
हा, नमस्कार नमस्कार. तर मी आता आम्ही ठरवलं काय काहीतरी आपण टी शर्ट बनवूया. जसं मुलांना सांगितलं आम्ही टी शर्ट हा बनवायचा आपल्याला, पण आम्हाला हे नव्हतं सुचलं की असं अशा टाईपचं बनवायचं आहे. तेव्हा मुलांनी सुचवलं हे प्रथमेश, रोशन, हे आयडिया का आपण असं काय ते कर. त्यांनी तेव्हा पहिलं जेव्हा आमच्याकडे संपर्क दिला ना असं बनवायचं आहे, तेव्हा आम्हाला वाटलं कसं तरी असं. पण जेव्हा हे आयडिया बघून आहे ना आम्हाला पण आनंद वाटला. मुंबईशी कंदी आलो म्हणजे पहिले आम्ही जेव्हा जुनी लोक असायचे ना तेव्हा मुंबई शब्द उच्चारायचे समोर, भाऊ भाऊ मुंबईशी कंदी आलास, तर प्रकार म्हणजे शाप आवडलं हे आयडिया.
खरंच खूप छान. म्हणजे आपली बोलीभाषा आहे ती कुठेतरी म्हणजे बोलली पाहिजे अजून सुद्धा आपल्या नवीन पिढीने, हो की नाही?
बोली भाषा.
आत्या काय झाला नाचतील तर काय करता गो मानशी? सोपला बा वनवास.
जाम मजा करता.
तर नक्कीच हे बघा, अशा प्रकारे आपली जी बोलीभाषा आहे ती आपण बोलायला म्हणजे आपण म्हणतो की अशिक्षित, अशी जो ही भाषा बोलणार आहे तो आपण त्याला अशिक्षित समजतो. तर तसं नाही, आपली बोलीभाषा आहे ती आपण प्रत्येकाने बोलली पाहिजे, शहरात असू द्या किंवा कुठे गावामध्ये असू द्या. तर अशी भाषा बोलणाऱ्याला हसतो आपण, तर तसं नाही झालं पाहिजे. आपली भाषा आहे ती रुजली पाहिजे आणि नक्कीच, अ, तिचा प्रचार झाला पाहिजे. आणि यासाठी या लोकांनी जे प्रयत्न केलेत तर त्यांना खरंच खूप धन्यवाद. आणि असेच काहीतरी नवीन उपक्रम तुम्ही करत राहा. आता एक यांचा आपण एक डान्स बघूया. बाल्या डान्स तर झालाच पाहिजे, गणपती आहे तर. तर चला बघूया.
आणि आमची कन्सेप्ट तुम्हाला आवडलीच असेल आणि आपल्या भाषेवरती असंच प्रेम करत राहा आणि दुसऱ्यालाही करायला लावा आणि आपल्या भाषेला कमी लेखू नका आणि आपली भाषा अशी जिवंत ठेवूया. Thank you.
तर खूप मजा आली, डान्स पाहिला ना, तर आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. काय समजली? चला तर हा
हो, बाय बाय.
भेटू पुन्हा.
हा बाय बाय आत्या. बाय. चला आई, बाय.
चल चल चल. तू तू.
तर आता आम्ही निघालो इथून, आत्याच्या इथून. चला तर आता साडेपाच वाजले, आम्ही आता एस टी पकडायला आलो आहे. इकडून जाणारी एस टी आहे सहा वाजताची. तर आता आम्ही वाट पाहतो एस टीची. तर अशीच आपण भेटत राहणार आहोत नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही जातोय, बाबा आत्या आत्या जावल्याला जाणार आहे पुढे. तर बघूया एस टी येईल आता. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.